जे काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष आहेत, मी नाव घेऊ शकत नाही त्यांचं, कारण ते पण आमचे मोठे बंधूच आहे. त्यामुळे त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये दोन दिवस अगोदर पत्रकार परिषद झाली त्यांची.
पत्रकार परिषद झालीच नाही.
आम्ही सोशल मीडियावरती त्यांचे व्हिडिओज बघितले.
ते ठीक आहे.
हा एक फेक नेरेटिव्ह ते म्हणजे जनतेमध्ये एक तर कसं वातावरण निवडणुकीचं चालू आहे, त्यामुळे आपणा सर्वांना माहीतच आहे की हा फेक नरेटिव्ह जो आहे चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार बांधवांना इथे आज आमंत्रित केलं.
काय आरोप केला होता भारतीय जनता पक्षावर?
त्यांनी सांगितलं की जे आमचा हा जाहीरनामा आहे हा जाहीरनामा खोटा असं सांगितलं, पण आमच्याकडे ठोस पुरावे आहेत. कारण सन्माननीय आमदार रमेश भाऊ बुंदिले जेव्हा निवडून आले दोन हजार सोळामध्ये, तेव्हा जे विरोधी पक्षाचे जे आता आमदार सध्या खासदार आहेत ते तेव्हा आमदार नव्हतेच, तर निधी कुठून येणार आहे? जे विकास कामं झाले हे भा आता तुम्हालाही माहिती आहे, केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार असल्याकारणाने निधी हा भरघोस पार्टीच्या आमदाराला येणारच ना. त्यामुळे त्यांच्या काळात सुद्धा भरपूर कामे असे झालेले आहे. आणि आपले अकोट मतदारसंघाचे आमदार आहेत प्र प्रकाश पाटील भारसाकडे, हे अकोट मतदारसंघाचे आमदार जरी असले तरी इथे म्हणजे या दर्यापूर शहरवासियांना माहिती आहे की त्यांचं प्रेम हे दर्यापुरावर जास्त राहिलं आहे, कारण या मातीत त्यांचा जन्म झालेला आहे आणि एक भगीरथ म्हणून त्यांना ओळखलं जाते, एक महाविकास पुरुष म्हणून त्यांना भाऊंना ओळखलं जाते. भाऊनीसुद्धा ताईसुद्धा नगराध्यक्ष असताना प्रत्येक घराघरापर्यंत त्यांनी सिमेंट रस्ते, नाल्या खूप सारा विकास केले. आणि देवेंद्र फडणवीस जे असतात त्यांच्या निधीमधून म्हणजे जो पाठपुरावा करणारा एक दुवा असतो मधातला आमदार महोदय, तर त्यांनी हे लेटर देऊन जे दर्यापूर शहरामध्ये ज्या इमारती आहेत, उदाहरणार्थ नगर परिषदची इमारत आहे, त्यासाठी सुद्धा आठ लाखाचा निधी त्या इमारतीसाठी आणला आणि सात सात कोटी सॉरी सात कोटीचा निधी त्यांनी आणला आणि सात कोटी असं तेरा कोटी सात कोटी त्यामध्ये सौंदर्यीकरणासाठी आणले. अशी ती नगर परिषदची इमारत आहे, सार्वजनिक बांधकाम त्याची इमारत आहे आणि आपलं तहसील आहे, तहसील कोर्ट आहे. हे बुंदिले साहेबांच्याच कारकिर्दीत त्यांनी पत्र दिले शासनाला आणि त्यामध्ये प्रकाश भाऊ यांचा पण म्हणजे सिंहाचा वाटा आहे.
दर्यापूर नगर परिषदमधले सर्व लोकांना माहीत आहे. आणि विकास हा विषय जर म्हटलं तर विकास आणि भाजप हा एक जुळतं मिळतं जो कोणता येत असते, नगरपालिकेचा हा वेगळा, आमदाराचा वेगळा, परंतु आमदार नगराध्यक्ष जो पाठपुरावा करत असते, शासन दरबारी जो मागणी करत असते, तिथं निधी उपलब्ध करून त्या विभागाकडून आणत असते, हा त्या व्यक्तीचाच पाठपुरावा असते. त्यांच्या काही खात्यात कधी पैसा नसते की नगराध्यक्षाच्या खात्यात आला किंवा आमदाराच्या खात्यात पैसा आला, तो तर पाठपुराव्यानं पत्रव्यवहार कोणताही आमदार खासदार असो तो पाठपुरावा करून शासनाकडून निधी मंजूर करून आणत असते. हा काही कोणाचा याच्यात नाही, कोणत्याच्या कार्यकाळात कोण त्या कामाच्या मागं लागले आणि तो निधी खेचून आणला, हेच या विषयातलं व्यस्त आहे. आता हा फालतूचा श्रेयवाद घेऊन दर्यापूरच्या सर्व जनतेला माहीत आहे की नगर परिषद असो, सार्वजनिक बांधकाम असो, हे सर्व इमारतला मंजुरात कधी भेटल्या, निधी कधी आला, काम कधी लागलं. फक्त आता असं आहे की कालांतरानं एखादा आमदारकीची निवडणूक मारलं म्हणून हे मिस केलं, इमारत बांधायला तीन तीन वर्ष लागतात.
शहरांच्या शहरामध्ये जो जनता आहे त्यांना भूलथाप्यावर भारतीय जनता पार्टी करत आहे, त्यांच्या संभ्रमीमध्ये मतदारांनी राहू नये असं शहर अध्यक्षांना डायरेक्ट घणाघात आरोप भाजप भाजपवाल्यांवर केलेला आहे.
नाही नाही, शहर अध्यक्षांचा त्यांचा तो केविलवाना प्रकार जे जे करत आहेत की आम्हीच बुवा काहीतरी हे केलं ते केलं, तर मुळात त्यांनी
संपूर्ण कामं जे आहे ते बळवंतराव वानखडे यांनी आमदारकी असताना, खासदारकी असताना त्यावेळेस केले, परंतु नगराध्यक्षांनी त्यावेळेस कामं केले नाही असं त्यावेळेस त्यांचा घणाघात आरोप तुमच्यावर केलेला आहे.
खाजगी परिस्थिती तिथले आमदार असो खासदार असो, हे खाजगी परिस्थितीत म्हणतात की आम्हाला निधीच भेटत नाही, आणि हे जवळपास येणाऱ्या सर्व प्रत्येक लोकांना म्हणतात की आम्हाला निधीच भेटत नाही, कारण की आम्ही सत्तेच्या बाहेर आहोत, सत्तेच्या बाहेर आहोत, हे वास्तविकता आहे गुजू.
नाही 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 मुद्दा पहा एक कसा आहे,
तर तर हे परिस्थिती असताना तुमच्याजवळ आता लोकांना द्यायला पैसे नाहीत आणि आता हे पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा कोटीचे तुम्ही जाणले म्हणता. मग माझं म्हणणं आहे की तुम्ही सत्तेत नसताना तुम्हाला जर एवढं सर्व भेटलं आणि आमचे सत्तेत नगराध्यक्ष होते, आमच्याजवळ आमदार होता, आम्हाला काही नाही भेटलं, हे सर्व तुम्हाला जर भेटलं सर तर लाख लाभ आहे. मग आता हे लोक वापस तुमच्या दरवाजावरून का चालले बा?
मग काँग्रेसची पत्रकार परिषद जी घेतलेली आहे ही खोटी आहे म्हणून असं समजून चालावं का?
पत्रकार परिषद नाही,
खोटी नाही आहे, ते चुकीच्या
पत्रकार परिषद
पत्रकार परिषद नाही,
पद्धतीनं ते गुमराह करण्याचा प्रयत्न करून
फेक
पत्रकार परिषद नाही, पत्रकार परिषद नाही, व्हिडिओ व्हायरल
राहिले की हे यांनी नाही केलं ते त्यांनी नाही केलं. माझं त्यांना स्पष्ट मत
पत्रकार परिषद.
परिषद नाही, नाही नाही पत्रकार परिषद नाही, व्हिडिओ व्हायरल कोणाला आम्ही आहोत जबाबदार,
आहे की तुम्ही काँग्रेस म्हणून काय केलं ते तुम्ही दहा कामं समोर करा. ते जर तुम्ही दहा कामं जर समोर केले असतील, त्यातले जर पाच तुम्ही केले असतील तर आम्ही आमच्या छातीवर हात ठेवून आम्ही मान्य करू की हे तुम्ही काम केलं म्हणून.
तर आम्ही जबाबदार आहोत का रे? पत्रकार जबाबदार नाही त्या.
हे म्हणणं आहे सर्व तुम्ही केलं. दोन हजार पंधरा सोळाच्या प्रशासकीय मान्यता आहे, त्यावेळेला तुम्ही कोणीच आमदार नव्हतं, तुम्ही आमदार नसताना केलेला कार्यक्रम आहे तुमचा हातात.
बरं, सदर सदर पत्रकार परिषदेचा उद्देश दोन ओळीत सांगाल, नागरिकांना तुमचं आवाहन काय राहणार आहे?
या पत्रकार परिषदमधून आम्हाला एवढं सांगायचं आहे की काही दिवसाआधी काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या याच्यात मीडियावर त्यांनी सांगितलं की नगर परिषदची इमारत असो, सार्वजनिक बांधकामची इमारत असो किंवा पंचायत समितीची आता होऊ घातलेली इमारत असो किंवा कोर्टची इमारत असो, या सर्व इमारतीमध्ये भारतीय जनता पक्षाचा किंवा त्या सत्ताधारी मंडळीचा काहीही हस्तक्षेप नाही किंवा त्यांचा कोणत्याच प्रकारचा पाठपुरावा नाही. परंतु त्या सर्व विषयाचे पाठपुरावे केलेले त्या विषयात आदरणीय प्रकाश पाटील भारसाकडे, आदरणीय रमेश भाऊ बुंदेले, त्यावेळेच्या नगराध्यक्षा नलिनीताई भारसाकळे यांनी केलेला शासनासोबतचा पाठपुरावा, तेव्हा हे कोणीच आमदार नव्हतं, कोणीच खासदार नव्हतं, त्यावेळेस झालेल्या मंजुरात, त्यावेळेला प्रशासकीय मान्यता भेटलेल्या ह्या सर्व गोष्टी आहेत. परंतु कालांतरानं एखादी इमारत मोठी बांधकाम करत असताना त्याला तीन वर्ष चार वर्ष लागतात. मग ते ते इमारत बांधल्यानंतर उद्घाटन तुम्ही केलं म्हणून बा मी आणलं किंवा मी हे केलं, तर ह्या अशा पद्धतीचा तुम्ही कितीकही प्रयत्न केला, परंतु लोकांना सर्वांना माहीत आहे की हे सर्व इमारती असतील किंवा या न दर्यापूर नगर परिषदचा विकास असेल हा भारतीय जनता पक्षाच्या पुढाकाराने झालेला आहे आणि त्या विषयात कोणाच्याही मनात संभ्रम निर्माण होणार नाही आणि तो निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी करू नये, एवढीच आमची या माध्यमातून तुम्हाला सांगणं आहे.